महालक्ष्मी दूध डेअरी, सोनटक्के बंधूंची विश्वासाची ओळख. इथे मिळतं ताजं शुद्ध दूध, घरगुती दही, ताक, मऊसर पनीर, सुगंधी तूप.
शासनाच्या योजनांचा लाभ आता थेट गावागावात. अरविंद तिव्हाणे यांच्या पुढाकाराने भव्य मोफत शिबिरांचे आयोजन. तेल्हारा तालुक्यात शासनाच्या विविध योजनांचा लाभ नागरिकांना एका ठिकाणी उपलब्ध करून देण्यासाठी सेतू अंतर्गत मोफत समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर स्वर्गीय भारतीताई मनोहर तिव्हाणे यांच्या स्मृती प्रित्यर्थ आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाचे आयोजन अरविंद तिव्हाणे, माजी पंचायत समिती सदस्य यांनी केले असून या उपक्रमाला नागरिकांकडून प्रचंड प्रतिसाद लाभला. शिबिराची सुरुवात वाडी आदमपूर येथील दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आली. त्यानंतर दहिगाव येथे दहा ऑक्टोबर आणि आडसूळ येथे चौदा ऑक्टोबर रोजी शिबिरे पार पडली. या शिबिरामध्ये शासनाच्या विविध योजना, दस्तऐवज व सेवांचा लाभ नागरिकांना एकाच छताखाली मिळाला. शिबिरात लाडकी बहीण योजना, आधार कार्ड नोंदणी, राशन कार्ड, नवीन मतदान ओळखपत्र, शेतकरी अतिवृष्टी नुकसान अर्ज, शेतकरी कर्जमाफी अर्ज, बाल संगोपन योजना, संजय गांधी निराधार योजना, बांधकाम कामगार योजना, प्रधानमंत्री किसान योजना, भूमी अभिलेख आखीव पत्रिका इत्यादी सेतू अंतर्गत सर्व सेवा विनामूल्य देण्यात आल्या. तसेच नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने मोफत आरोग्य शिबिराचे आयोजनही करण्यात आले. या शिबिराला अशोकराव दारोकार, तालुकाध्यक्ष बहुजन आघाडी, प्रशांत डिक्कर, शेतकरी नेते यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. विविध गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली आणि या योजनांचा लाभ घेतला. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील सर्वसामान्य नागरिकांना शासनाच्या योजनांचा लाभ त्यांच्या दारात मिळण्याची संधी प्राप्त झाली. अरविंद तिव्हाणे यांच्या पुढाकाराने आणि स्थानिक कार्यकर्त्यांच्या सहकार्याने हे शिबिर अत्यंत यशस्वीरित्या पार पडले. नागरिकांनी अशा प्रकारच्या सेवा मोफत उपलब्ध करून दिल्याबद्दल आयोजकांचे विशेष कौतुक केले. समाधान शिबिराच्या या मालिकेमुळे तेल्हारा तालुक्यात लोकाभिमुख प्रशासनाचा उत्तम नमुना पाहायला मिळाला. DCN NEWS TELHARA, जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर. DCN न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.
तेल्हाऱ्यात दूध, दही, ताक, पनीर, तूप सगळं मिळेल, पण खऱ्या चवीचं आणि योग्य भावात मिळेल फक्त एका नावावर, महालक्ष्मी दूध डेअरी, सोनटक्के बंधूंची विश्वासाची ओळख. इथे मिळतं ताजं शुद्ध दूध, घरगुती दही, ताक, मऊसर पनीर, सुगंधी तूप आणि खास आम्रखंड, मलाई पेढा, श्रीखंड, खवा, बासुंदी, गुळाचा पेढा. एकदा चाखलात तर पुन्हा कुठेच जाणार नाही. लोक हो, आता दूध घ्यायचं तर फक्त महालक्ष्मी दूध डेअरीतूनच, कारण गुणवत्ता आणि चव दोन्हीचं एकमेव ठिकाण म्हणजे सोनटक्के बंधूंचं डेअरी साम्राज्य.
पत्ता: आठवडी बाजार, जुने स्टँड, तेल्हारा. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी ब्याऐंशी सत्त्याण्णव पस्तीस. तसेच महालक्ष्मी दूध डेअरीचं स्वतःचं दूध संकलन केंद्र देखील उपलब्ध आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा विश्वास आणि ग्राहकांचा आनंद एकाच छताखाली. तर लक्षात ठेवा, शुद्धता, चव आणि योग्य भाव हे तिन्ही मिळणार फक्त एकाच ठिकाणी. महालक्ष्मी दूध डेअरी, तेल्हाऱ्याचं अभिमान स्थळ.